नमस्कार, मी ऋषिका बोरा, Namaste Nanded या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपल्यासोबत आहे जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मीनल करनवाल. यांना आपण काही प्रश्न विचारणार आहोत. तर माझा मॅडम पहिला प्रश्न असा आहे की तुम्ही एवढे उपक्रम घेतले मतदानासाठी, एवढं तुम्ही फिरत आहेत आणि कार्यक्रम घेतले, तर त्याचं कारण?
Thank you Rishika. आणि मला वाटते याच पेजवर माझे 6 ते 7 व्हिडिओ आले, माझे रील्स आलेत की मी इतकं वोटिंगसाठी कॉलेजला किंवा आपण आमच्या महिलांकडे मी फिरते की मत द्या, मत द्या म्हणून. आणि त्याचं कारण एकमेव आहे की तुम्ही नांदेडकर जे निर्णय घेणार आहे 26 एप्रिलला, त्या निर्णयाच्या खाली पुढचे 5 वर्ष तुमचं जीवन राहणार आहे. तर जिल्ह्याची प्रगती, जिल्ह्याचा विकास आणि तुमचा जे निर्णय एक लोकतंत्र म्हणून ते 26 एप्रिलला त्याचा निर्णय होणार आहे. तर थोडासा लोकांनी सिरियसली घेऊन <clears throat> त्यांनी मत दिलं पाहिजे आणि त्यामुळे मी इतकं आव्हान, इतके उपक्रम घेत आहेत.
आणि माझा दुसरा प्रश्न असा आहे की आपले यूथ जे आहेत तर ते म्हणत आहेत की आमच्या एका मताने काय होणार आहे, रोड होणार आहे का, नाली होणार आहे का, रस्ते होणार आहे, तर त्यांना तुम्ही काय सांगाल?
ओके, तर हे प्रश्न सुद्धा मी भरपूरदा ॲड्रेस केलेले आहेत की जर प्रत्येक मुलांनी आणि प्रत्येक यूथने तसा विचार केला की माझ्या एकमताने काय होणार आणि असे मुले झाले आमचे 100 किंवा 20% जिल्ह्याचे, तर आता 20% मत पडणारच नाही आणि त्या 20%साठी सुद्धा बाकीचे राहिलेले 80% त्यांचे निर्णय घेणार, तर हे मला थोडंसं इनजस्टिस वाटते. तर तुम्ही स्वतःचा विचार करणार की बरोबर आहे, माझ्या एकमताने काय होणार नाही, पण जर असा विचार, आणि नक्की तसा होतो बरं का, सर्वांनी जर त्याचा विचार केला, म्हणजे आता यूथ जर असेल जिल्ह्यात 100, सर्वांनी असा विचार केला तर फार मोठं नुकसान समाजाला होईल. त्यामुळे यूथला, आमचे जे नवयुवक मतदार आहे त्यांना तर माझ्या खूप मनापासून आवाहन आहे की तुम्ही 26ला जाऊन निर्णय घ्या. तुमचा पहिल्यांदा वोटिंग असेल किंवा काय काय युवकांची दुसऱ्यांदा सुद्धा वोटिंग आहे, तुमचा निर्णय आता ते तुम्हाला तिथे जाऊन कोणता बटन, कुठला बटन, कुठल्या वेळात जायचं याच्यावर आपण बोलत नाही, पण मतदान केंद्राला जाऊन तुम्हाला मत द्यायचंय.
आणि उन्हाळा आहे सध्या, भरपूर ऊन आहे, तर हीट स्ट्रोक होण्याची शक्यता आहे. तर आता उन्हाळ्यामध्ये कोणी लोक बाहेर पडत नाही, तर त्याच्यासाठी तुम्ही काय करणार?
हा, तर हे प्रशासनाच्या डोक्यात सुद्धा विचार होता की खरंच नांदेडमध्ये गरमी खूप आहे आणि लोकांच्या डोक्यात हे प्रश्न येऊ शकतात की आपण बाहेर गेलो तर हीट स्ट्रोकने आम्हाला काहीतरी होऊन जाईल किंवा आपण पडून जाणार, असे प्रश्न त्यांच्या डोक्यात येऊ शकतात. त्याच्यामुळे थोडासा 7 ते 11 सकाळच्या वेळेमध्ये तुम्ही मतदान केंद्राला गेले आणि वोट केले तर तुम्हाला गर्दीसुद्धा कमी भेटणार आहे आणि थोडंसं वातावरण अनुकूल राहील सकाळच्या. आणि दुसरं, हीट स्ट्रोक म्हणजे प्रोलॉंग्ड एक्सपोजर टू हीटमुळे हीट स्ट्रोक होतोय आणि तिथे नेमकं प्रोलॉंग्ड एक्सपोजर तुम्हाला भेटणार नाही असं माझं म्हणणं आहे. तरी पण आमचा आरोग्य विभाग आणि जिल्ह्याचा आरोग्य विभाग सज्ज आहे. तिथे मेडिकल किट्स ठेवण्यात आलेली आहे, ज्याच्यात आमच्या ORS आहे आणि जे मेडिसिन्स असतात हीट स्ट्रोकची. दुसरं, आपण एक थंडा पाणी कॅम्पेन राबवलं Nanded मध्ये की प्रत्येक मतदान केंद्र किंवा त्याच्या जवळच्या सब सेंटरला थंडे पाणीचे कॅन्स असले पाहिजे आणि ते प्रत्येक एक एक तास किंवा अर्धा अर्धा तास तिथे डिलिव्हर झाले पाहिजे. आणि दुसरं, आपण प्रत्येक मतदान केंद्राला एक कूलरची व्यवस्था करतोय की लोकल शाळेने त्याला भाडेवर घेऊन कूलरला तिथे नियोजन करायचं आहे. तर आमच्या पण डोक्यात तुमचा विचार आहे आणि आमच्या तेच आव्हान राहणार की तो इतूसा रिस्क आहे जर तुम्ही तिथे गेले, रिस्क पण त्याला म्हणता येणार नाही ॲक्च्युअलमध्ये, पण जाऊन तुम्ही <clears throat> please vote द्या.
त्याला अनुसरून अजून एक प्रश्न आहे की जे वयोवृद्ध आहेत, ज्यांना आता येऊ शकत नाहीत ते तिथं, तर त्यांना कसं आणणार?
ओके, तर जे थोडंसं ज्येष्ठ आहे त्यांच्यासाठी आपण प्रत्येक बुथावर एक व्हीलचेअरची व्यवस्था केलेली आहे आणि AMF म्हणून एक प्रोग्राम होता जिल्ह्यात, त्याच्यात जितके मतदान केंद्र आहे तिथे रॅम्प आहे, बरोबर परिस्थितीत आहेत आणि व्हीलचेअर आहे, याचं नियोजन मी स्वतः केली. तर जितके आमचे ज्येष्ठ मतदार शाळेला येणार, मतदान केंद्राला येणार, त्यांची पण पूर्ण काळजी तिथे घेतली जाईल असं म्हणणं आहे माझं. तर आज तर सकाळी मी न्यूज वाचत होती की मुंबईला 112 वर्षाची एक महिलांनी वोट टाकलं, म्हणजे ती म्हटली की मी घरी येऊन बसून मत देणार नाही, मी मतदान केंद्राला जाऊन देणार, कारण की त्यात दुसऱ्यांना प्रेरणा मिळणार आहे.
अजून एक प्रश्न, जे आपले युथ शिक्षणासाठी बाहेरगावी गेलेले आहेत, पुणा, मुंबई, अजून अदर, तर त्यांना कसं?
हो, ते पण थोडासा अवघड वाटणार, हे विचार येणार की फक्त एक दिवसांसाठी मी का परत येऊ. तर परत तेच म्हणजे माझं म्हणणं आहे की लोकतंत्र आपण बळकट कसं करू शकतो, लोकशाही आपण म्हणतो की बळकट कसं करू शकतो, त्यात हे जितके मुलं आहे आमचे Nanded चे त्यांचा सहभाग होणं खूप महत्त्वाचं आहे, खूप गरजेचं आहे. आणि प्रॅक्टिकली सांगायला असेल तर फ्रायडे, सॅटर्डे, संडे 3 दिवस आहे सुट्टीचे. फ्रायडेला सुट्टी राहणार मत आहे म्हणून, सॅटर्डे, संडे, तर तुम्ही जर वेळ काढून इथे आले तर खरंच म्हणजे आम्हाला चांगला वाटणार, तुमच्या गावांना चांगला वाटणार आणि शेवटी जे तुमची जबाबदारी आहे समाजाकडे आणि विकासाकडे, ते थोडंसं तुम्ही त्याच्यात सहभागी होऊ शकणार.
तसंच तुम्ही जाऊन वोट करा. एक एक जो मत आहे आपला तो खूप महत्त्वाचा आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
Thank you.